नमस्कार, Marathi Thaska रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झटपट अशा बटाट्याच्या काचऱ्या. अगदी झटपट अशा होतात आणि खूप छान चविष्ट देखील लागतात. तर त्याच्यासाठी मी इथे कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता इथे तेल गरम झालं की त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा मोहरी आपण फोडणीमध्ये टाकायचं आहे आणि अगदी थोडेसे जिरे याच्यात टाकायचे. मोहरीला छान फोडणी दिली गेली की त्याच्यामध्येच कढीपत्ता जो आहे तो फोडणीमध्ये टाकायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर. आणि आता गॅसची फ्लेम बारीक करून त्याच्यामध्ये आपण चिरून धुवून ठेवलेला जो बटाटा आहे तो फोडणीमध्ये टाकायचा आहे. आणि बटाटा टाकल्यानंतर ना त्याच्याचवर एक दोन चमचे लाल तिखट आपल्याला टाकायचं आहे आणि अर्धा चमचा हळद आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करून झाल्यानंतर ना याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. यामध्ये मी पाऊण चमचा मीठ टाकत आहे. मी चार बटाट्यांच्या काचऱ्यांसाठी पाऊण चमचा मीठ टाकत आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून याला एक दोन मिनिट आपल्याला वाफलून घेण्यासाठी झाकून ठेवायचं आहे. आणि गॅसची फ्लेम बटाटा परतताना मीडियमच ठेवायचा आहे आणि पाण्याचा वापर करायचा नाहीये. आता याच्यामध्ये मी लाल तिखटचा वापर केलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये काळं तिखट किंवा कांदा लसूण मसाला जो मिळतो तर तो घालून तुम्ही बटाट्याच्या काचऱ्या बनवू शकता. खूप छान लागतात अशा पण. आणि आता याला आपण वाफ द्यायला ठेवूयात. इथे दोन मिनिट झालेले आहेत. आता दुसऱ्या साईडनी देखील आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता या साईडनी परतून घेतल्यानंतर ना आणखीन एक दोन मिनिट आपल्याला परतून घेण्यासाठी झाकून ठेवायचं आहे. इथे दोन मिनिट झालेले आहेत. आपण परत एकदा भाजी जी आहे ती परतून घेऊयात. भाजी छान शिजत आलेली आहे. हे फक्त आपल्याला जे आहे वाफेवरती शिजून घ्यायचं आहे. वाफेवरती शिजलेल्या भाज्या खूप छान लागतात.
batatyachi bhaji जी आहे, कात्र्या ज्या आहेत ते छान शिजले गेले आहेत. आणि आता शिजल्यानंतर ना गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद करून जी आपण बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती याच्यावरती टाकायची आहे आणि त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याला आता सर्विंगमध्ये काढूयात. तर तयार आहेत बटाट्याच्या झणझणीत चणचणीत कात्र्या. तर तुम्ही देखील ही रेसिपी लवकर होणारी आहे तर ट्राय करून बघायला हरकत नाही. आणि रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक आणि Marathi Thaska Recipe चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.